इंजिनिअरिंग केलं. माझी सुरुवात झाली मेकअप आर्टिस्ट म्हणून, कारण माझे बाबा बबन शिंदे, म्हणजे त्यांना पुण्यात बबनराव शिंदे म्हणून ओळखतात, तर ते मेकअप आर्टिस्ट. सो मी मेकअप आर्टिस्ट म्हणून सुरुवात केली आणि आत्ताचे जे दिग्गज मेकअप डिझायनर आहेत, अनेक हिंदी सिनेमा, इंटरनॅशनल, विक्रम गायकवाड, तो आणि मी पुण्यातल्या सर्व शाळांमध्ये मेकअपला जायचो. म्हणजे अगदी रेणुका स्वरूप, हुजूर पगा पासून त्या नाईट हायस्कूल, कॉलेजेस आणि प्रोफेशनल नाटकं. तर त्यावेळेला खूप काही मी नशीबवान स्वतःला समजतो की काही गोष्टी शिकायला मिळाल्या. म्हणजे मी त्या काळात 12वीत असताना, मी 17-18 वर्षाचा असताना डॉक्टर श्रीराम लागू, डॉक्टर काशीनाथ घाणेकर, दत्ता भट साहेब, अरुण सरनाईक साहेब, अशा दिग्गज लोकांना मेकअप केले आणि त्यांच्यावर दौरे केले. त्यावेळेला मला त्या लहान वयामध्ये कसं वागायचं आणि कसं वागायचं नाही या दोन्ही गोष्टी शिकायला मिळाल्या. म्हणून मला तो वेग साधता आला. मला ती मॅच्युरिटी किंवा आपण म्हणतो ना की तो बॅलन्स कसा ठेवायचा, की यश आलं तर ते इथं जाऊ द्यायचं नाही आणि फेल्युअर झालं तर इथं जाऊ द्यायचं नाही.
हो,
तर ह्या गोष्टी मला त्या लहान वयात बघायला मिळाल्या. आणि तशीच म्हणजे मी तर खरं म्हणेन की मी जर पुस्तक कधी लिहिलं तर पाच पिढ्यांचा नायक असं मी टायटल ठेवू शकतो.
नक्कीच.
याचं कारण ती बॅच, त्याच्यानंतरची अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे सर, मग मी, अजिंक्य, सुनील बर्वे वगैरे ही सगळी आमची, तुषार दळवी, नितीश भारद्वाज, सचिन खेडेकर वगैरे, ती बॅच करताना नंतरची मग भरत जाधव, अशा पाच पिढ्या आणि आत्ताही काम चालू आहे.
सचिन खेडेकर वगैरे.
तर मी असं म्हणेन की याचं क्रेडिट मी प्रारब्धाला देतो की हे डेस्टिन्ड होतं, ते मिळत राहणं. म्हणजे मला चान्स मिळाल्यापासून खरंच दिलीपराव त्याची कृपा आहे की मला कधी काम मागायला लागलं नाही.
Very good.
आणि माझी मतं पण अशी होती की पहिल्यापासून मी ज्या वेळेला दिग्गजांना बघायचो ना, त्यावेळेला मी एकदा घाणेकर साहेबांना बोलताना ऐकलं, डॉक्टर साहेबांना ऐकलं, लागू साहेबांना, सरनाईक साहेब मला जाम आवडायचे. ते म्हणायचे की आपापसात चर्चा व्हायची, त्यावेळी ते म्हणायचे की तू त्याला जाऊन भेट द्या. ते म्हणले, बघ मी काम केलंय, माझं काम जर तेवढं ताकदीचं झालं असेल तर मला बोलवणार.
नक्कीच.
कारण आपल्याकडे एक पद्धत असते ना दिलीपराव की एक फोन करायचा. आता दिलीपरावांना माहिती आहे, ते निर्माते आहेत, Ashok Shinde नट आहे. मी फोन केला, दिलीपराव नमस्कार, Ashok Shinde बोलतोय, बोला बोला बोला, काय म्हणताय? नाही तुम्ही नवीन सिनेमा करताय, हो हो करतोय करतोय, काय बरं काय काम होतं? आता ऑब्विस आहे ना, एक ॲक्टर ज्या वेळेला एखाद्या निर्मात्याला फोन करतो त्यावेळेला बरं बरं काम पाहिजे का, म्हणजे ना तो खिलवाड म्हणतो मी त्याला, की एक त्या आपण म्हणतो ती जी वेळ आहे ना त्याचा फायदा घेतला जातो. म्हणजे तुमची मजबुरी, तुमची गरज. मी तर नेहमी म्हणतो की इंडस्ट्री गरज जी असते ना त्याचा फायदा घेते. आणि कशी की तुम्हाला काम हवंय, करा ना, कास्ट करा, बोलवा, आणि तुम्ही नसाल योग्य, तुम्हाला तेवढं परफॉर्मन्स लेवल तुमची नसेल तर तुम्हाला नाही बोलवणार.
हे बघत गेल्यानंतर ना ते झाले, मग विनय आपटे सर भेटले, ह्या सगळ्यांचा ना माझ्यावरती खूप परिणाम झाला की काम एवढं ताकदीने करा की तुम्हाला पुढच्या ठिकाणी कास्ट करताना रिप्लेसमेंट नसावी.
हां. हो, व्हेरी गुड.
या रोलला Ashok Shinde पाहिजे.
हां.
आणि ते मला आजही उपयोगी पडतं. म्हणजे दिलीपराव, जवळपास 175 सिनेमे नायक आणि खलनायक म्हणून हे रिलीज आणि 50-55 सिनेमे रिलीज न झालेले,
ओ. हां. हां. बनले, मध्ये बंद पडले.
अडकले, निर्मात्यांची भांडणं झाली, काही निर्माते गेले, सोडून गेले, फायनान्स संपला.
हां.
आणि 106 मालिका म्हणजे दूरदर्शनचे, म्हणजे लोकांना खोटं वाटेल की मी सह्याद्रीला 13 भागाच्या वाहिनी सुरुवात झाली, पण आम्ही 12 भागाची मालिका केली होती.
सह्याद्री वाहिनीला तुझं. हो. हो.
राम गबाले साहेब, म्हणजे ज्यांनी फिल्म सिटी वसवली, राम गबाले साहेबांनी केली होती गाऊ त्यांना आरती.
हां. हो. हां.
तेव्हा मी, तेव्हा अलका कुबल होती, प्रमोद शिंदे कोल्हापूरचे आणि नंदा शिंदे सतीश ची बायको, त्यांची पत्नी.
हां. हां. रणदिवेची बायको. हां. हां.
आम्ही 12 एपिसोड केली तिथून ते आजपर्यंत.
हां.
म्हणजे आता जो माझा शो चालू आहे तर जस्ट तो वाइंड अप झाला, म्हणजे सारं काही तिच्यासाठी.
हां. हां.
ह्या एजला मी खरं एज मानत नाही, पण 36 वर्षानंतर मी मेन रोल करत होतो आणि तो मला झीवाल्याने आठवणीने सांगितलं की अशोकराव हा तुमच्यासाठीच रोल आहे, रघुनाथ खोत त्या कॅरेक्टरचं नाव.
ओ. हां. हां.
आणि गमतीचा भाग म्हणजे असा की आताच्या पिढीची माझ्या अपोजिट, माझ्या बॅचच्या ज्या आतापर्यंत दिलीपराव 40 नायिका झाल्या, त्यातली एक तर नायिका होती ती जरा शॉकिंग आहे, म्हणजे वैभव मांगले, <laughs> माझे पती सौभाग्यवतीमध्ये, हा तर पुरुषाची बाई.
नक्कीच. हां. <laughs> हो, माहिती आहे मला. हां. हो.
पण अगदी आत्ता खुशबू तावडे माझ्या अपोजिट कास्ट केलं, म्हणजे मी त्यांना विचारलं पण चॅनलला की
हां. म्हणजे तुझ्या करिअरच्या वयापेक्षा तिचं वय कमी असं.
कमी अशी कास्ट केली. तर मी त्यांना ना ह्या गोष्टींना असं म्हणेन की हे प्रारब्ध आहे, ह्याचं क्रेडिट फक्त एकच आहे की सेल्फ डिसिप्लिनचा मला खूप फायदा झाला.
हां.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.